Hello everyone, welcome you all to Krisha Trisha's world. तर मस्त अशी पावसाने पण आजची सुरुवात झालेली आहे. हिरवंगार वातावरण झालेलं आहे सगळीकडे. तर प्रत्येक सकाळी आईला म्हणजे प्रत्येक आईला हा टास्क असेल की आपल्या बाळाला आज डब्यामध्ये काय दिलं पाहिजे आणि त्यात पण तो टिफिन त्यांना दिल्यानंतर किंवा डबा त्यांना दिल्यानंतर तो आज संपेल की नाही हे पण त्या आईला रोजचं टेन्शनच असेल. तर माझं तर आजचं टास्क कंप्लीट झालेलं आहे. क्रिशा त्रिशाच्या आवडीची मी मसाला भेंडी आज त्यांना बनवलेली आहे. तर बघूया आज खातात की नाही. आणि दुपारी जेव्हा क्रिशा त्रिशा स्कूलवर नाही येतील तेव्हा आपण भेटूया. तोपर्यंत like, share and subscribe. Hello
Hello.
Krisha Trisha आल्या स्कूलमधून. बघू आज किती क्यूट दिसतंय. दोन मनी माऊ जवळ हो ना दीदी जरा.
आणि मनी माऊसाठी आपले हे किती फ्लॉवर,
दोन मनी माऊ आणि मस्तपैकी फ्लॉवर्स आहेत. कुणी आणलेत फ्लॉवर्स?
आमचे किती बावीनी मग मला किती क्यूट आहे बघा.
कुणाला? येस, क्यूट असे फ्लॉवर्स. बाबीनी खूप छान असे फ्लॉवर दिलेले मम्माला.
मम्मी कान मम्मी लय दुखायला लागलंय.
मस्त दिसते हे.
मम्मा स्कूलमध्ये चिप चिप
चिप चिप काय झालं?
मम्मी
असं काय?
प्लीज मम्मी काय ना.
ती पुसून की मम्मा कोण हे घे.
आणि मला पण झाले इथं बघ.
काय बोलले? दोन गोंडे घातलेले तुम्ही?
ए शेंड्या बेल्ट नाही देता आला, आम्हाला फोटोशूट काढायचा होता.
कोण बोललं? मग नाही काढला?
हा काढला. A few hours later.
तर आज आमच्याकडे सगळ्यांच्या आवडीचा Purnpoli चा बेत आहे. तर Purnpoli आम्ही का करतो हे तुम्हाला पुढे समजणारच आहे. एका साईडला कटाच्या आमटीची पण तयारी झालेली आहे, म्हणजे फोडणी झालेली आहे. तर इथे आता मस्तपैकी पुरणपोळ्या चालू आहेत आणि आमच्या काही पुरणपोळ्या झालेल्या आहेत, अगदी थोड्याच राहिलेल्या आहेत आता. आणि तुम्ही जर आपले व्लॉग्स पाहत असाल तर Vlog जेव्हा तुम्ही पाहता तेव्हा व्लॉगच्या खालच्या साईडला डिस्क्रिप्शन बॉक्सच्या वरती लाईकचं एक सिम्बॉल असतं, म्हणजे अंगठ्यासारखं एक बटन असतं. तर त्याच्यावरती क्लिक करत चला, आपल्या व्हिडिओजला लाईक करत चला. जर तुम्हाला व्हिडिओजमध्ये काही आवडत असेल तर प्लीज कमेंट्स करत चला, जेणेकरून आम्हाला मोटिवेशन भेटतं व्हिडिओज बनवण्यासाठी. आणि जर एखादी गोष्ट सजेस्ट करायची असेल ती पण तुम्ही करू शकता. कमेंट्स बॉक्स आपल्याकडे पूर्णपणे ओपन आहे. तर सो प्लीज तुम्ही कमेंट्स वगैरे करत चला. त्याचसोबत व्हिडिओज शेअर करत चला. जर तुम्हाला एखादा व्हिडिओ आवडला तर तुमच्या रिलेटिव्ह किंवा फ्रेंडसोबत शेअर करत चला, जेणेकरून रीच भेटेल चॅनलला जास्तीत जास्त. आणि बघा इथे आमच्या अशा प्रकारे इतक्या पोळ्या झालेल्या आहेत आणि साईड बाय साईड मी नैवेद्य पण भरते आहे. तर इथे आता नैवेद्य पण सगळे भरून झालेले आहेत. काय पाहिजे? तू काय करतोय आपण? तू बघितलंय का?
चल चल, काय करतो तू? कुठे चाल, काय करायला चाललोय?
बाप्पा.
बाप्पा करायला. आपल्याकडे काय आज? नाही माहिती, नाही माहिती. चल.
ही बघा, ही Purnpoli, हा भात आणि वडे, त्याला काय म्हणतात?
कुरडई पापडी.
कोरिया पापडी.
देव बाप्पाला. तर आमच्याकडे आज क्रिशा त्रिशाला ना आम्ही घेऊन गेलेलो देवीला. आमच्या शिंदे घराण्याची जी देवी आहे तिला घेऊन गेलेलो ना.
कुठं? नाही, मी नाही गेले.
आई आणि तुम्ही गेली नव्हती का? आठवत नाही का?
हा.
सुट्टी होती तेव्हा, उन्हाळ्याच्या सुट्टीला.
आर नव्हतं बघ तेव्हा.
तर ना तेव्हा त्या देवीला आम्ही घेऊन गेलेलो ना, त्यांना कधी नेलं नव्हतं तर तेव्हा. आणि मग त्याच्या आज आहेत सुवासनी, तर त्याचा स्वयंपाक.
मग तिथं परत जायचं आम्हाला.
तर आता झालाय स्वयंपाक, संध्याकाळ होत आली, 6 वाजले, सगळी तयारी झाली.
नाही जायचं.
आता नैवेद्य ठेवतो थोडं आणि सुवासनी आल्या की जेवण वगैरे द्यायचं करायचं.
हा, मी पण जेवण, मी सार भात खाणार मम्मा.
Very good.
मी वरण भात नाही.
वरण भात नाहीच केला, वरण भात देवबाप्पाला केलाय, देवबाप्पासाठी.
हे काय? दरवाजा.
अरे बाबा नाही वाटत. पिझ्झा का है क्या वो? चल शुभम करू. लावला देवांपाशी, जेड पडला तुळशी पाशी.
देवा, उजेड पडला तुझी, माझा नमस्कार सगळ्या देवांच्या पाया पड. मम्मा.
तर हे आमचं मस्त देवघर. फुलं आता सुकून गेलीत, सकाळी पूर्ण फ्रेश फुलं असतात. आणि आता नैवेद्य ठेवते मी.
तुळशी, तुळशी.
तुळशीला आवाज दिला, तुळस येते का जवळ? वरती उभी राहा. जाते तू? तर जसं की तुम्हाला आधी सांगितलं की आमच्याकडे आज आहेत सुवासनी, तर आम्ही आता आधी नैवेद्य ठेवायला आलेलो आहोत आणि त्यानंतर जेव्हा सुवासनी येतील तेव्हा त्यांचं जेवण वगैरे होऊन जाईल.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः. जय गुरु. मम्मा, आपण रिटर्न खाली चाललो.
नाही, आता दुसऱ्या बाप्पाला, क्रिशा त्रिशाला आम्ही तसंच घेऊन चाललोय.
आणि एवढंच पण सगळं गणपतीला नाही जायचं.
गणपती नाहीये, देवी बाप्पा.
तिकडे देवी नाही. बस. चंदा ने पूछा तारों से, तारों ने पूछा हजारों से. ओके.
हा.
चंदा ने पूछा तारों से म्हणजे स्टार्स से. ओके, मून टॉकिंग विथ काय?
स्वेट.
काय म्हणते?
वेल.
ते.
तारों ने पूछा.
हजारो.
हा, हे पाठ झालं का ना आता? पण तारों से लक्षात ठेवा.
चंदा ने पूछा तारों से.
परत.
चंदा ने
तारों से परत घ्यायचं.
तारों से पूछा हजारों से,
से सबसे प्यारा कौन है? पापा, मेरे पापा. ओके, परत हा, परत.
चंदा ने पूछा तारों से, तारों ने पूछा हजारों से.
अगं बाबा!
तर आमचा सगळा कार्यक्रम आटोपलेला आहे आणि सुवासनी होत्या तेव्हा खूप गडबड होती, त्याच्यामुळे काही शूटिंग झालेलं नाही आहे. आणि येत्या 2-3 दिवसामध्ये क्रिशा त्रिशाचा आहे सिंगिंग कॉम्पिटिशन, तर त्याची इथे आता त्रिशाची आम्ही तयारी करून घेतो आहोत. तर होपसो तुम्हाला आजचा Vlog आवडला असेल. भेटूया आपण नेक्स्ट Vlogमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.